लवकर लवकर खाली बसून भर ना, खाली बसून भर. तिकडं बस. हां बस, हां बस तिथं. भर सगळं आता. हा काय अडकलं? हां भर आता. तसं थोडी घाल म्हणलं तुला येडी.
काय?
तसं थोडी घाल म्हणलं. भर सगळं पटपट.
चॉकी खातो, खोकाला येतो.
हां मग तुला खोकला त्याच्यामुळेच आला. चॉकी खाती सारखी तू, है ना? खाती का नाही चॉकी?
नंदीला येतो.
काय?
नंदी.
नंदीला नाही, अनुला खोकला येतो. अनुला खोकला येतो.
सांग काय हे?
11.
11.
भर आहे अनु.
हे?
राहू दे ते. तू काय सांग, मला काय विचारते? मला येतंय, तुला येतंय का बघ आधी.
5.
7 आहे. 5.
7.
येडी.
9.
12.
9.
हां.
5.
9.
5.
9 आहे ते.
काय?
9.
सांग काय हे?
तू सांग काय.
5.
9 आहे.
9.
हां भर सगळं, परत खाली टाकती येडी.
हळू हळू हळू.
थांबते.
हा वरती वरती चढून कसं येते?
यायला.
तू ये र, दुसऱ्याला ये ग म्हणती.
थांब.
अगं पण बघा बघा बघा, अन्वी येणार लय आगाऊपणा करते. भर म्हणलं तर भरत नाही. काय कट खाली आहे, कट कट करते.